अगोदर आई आणि मुलाचे नाते फारच चांगले होते, पण जेव्हापासून मुलाचे लग्न झाले आणि घरी त्याची बायको आली तेव्हापासून त्याने आईकडे लक्ष देणे फार कमी केले. ज्या आईने त्याला लहानाचे मोठे केले होते, त्याला चांगले शिक्षण दिले होते, आज त्याचे आपल्या आईकडे काहीच लक्ष नव्हते. मित्रांनो, एका कुटुंबात आई आणि मुलगा राहायचा. मुलाच्या बाबाचे काही वर्ष झाले निधन झाले होते, कारण त्यांना एक बिमारी होती, त्यामुळे त्या अनेक वर्ष झाले आजारी होते आणि मुलाच्या लग्नाच्या एक वर्षानंतर त्यांचे निधन झाले. आता मुलाच्या लग्नाला 4 वर्षे ओलांडून गेले होते. तसे तर त्या आईला एक मुलगा एक मुलगी होते, पण मुलीचे लग्न आधीच झाले होते. त्या मुलाचे नाव सुयोग होते. सुयोग आपल्या आईचा फार लाडाचा मुलगा होता. आई लहानपणापासून त्याला आपल्या दूर करत नव्हती, तसेच तो सुद्धा आईवर प्रेम करायचा आणि आपल्या आईची काळजी करायचा. पण जेव्हापासून मुलाचे लग्न झाले होते तेव्हापासून जणू त्याचे आईकडे लक्ष देणे बंदच सारखे झाले होते. लग्न झाल्यानंतर तो आपल्या बायको सोबतच मग्न होता. कधी आईने त्याला काही वस्तू आणायला लावली तर तो हो म्हणायचा, पण आणत नव्हता. तसेच त्याचे आईसोबत बोलणे सुद्धा कमी झाले होते. आईला वाटले की मुलाचे नवीन लग्न झाल्यामुळे होत असेल, पण हळूहळू त्याचे आईसोबत बोलणे फार कमी झाले होते. ऑफिसमधून आल्यानंतर सरळ आपल्या खोलीत जायचा आणि त्यानंतर जेवण करून आराम करायचा. आईसोबत तर फार कमी बोलायचा. आईसुद्धा यामुळे आपल्या जास्त खोलीतच राहत होती आणि आता तर तो आईवर रागवत पण होता. सुयोगची बायको स्वभावाने थोडी वेगळीच होती आणि तिला सासूचे कामे करणे आवडत नव्हते. खरं तर तिला असे जीवन जगायचे होते की त्यामध्ये फक्त नवरा आणि तीच असावी. तसेच नेहमी सासू आणि सुनेमध्ये भांडण होत होते. आणि एकदा सुयोगच्या बायकोला सुयोगला म्हटले सुद्धा होते की आपण दोघे वेगळे झाले तर बरे होईल. पण सध्या तरी तो आपल्या आईला सोडायला तयार नव्हता, कारण थोडे तरी प्रेम त्याचे आपल्या आईवर होतेच. पण कधी सासू सुनेमध्ये भांडण झाले आणि सुयोगच्या आईने सुयोगला सांगितले तर सुयोग आपल्या बायकोला न बोलता आईलाच बोलायचा. आणि हे ऐकून आईला अजूनच वाईट वाटायचे. आता त्याची आई म्हातारी होत चालली होती, त्यामुळे तिच्याने जास्त कामे होत नव्हती. तसेच सुयोग शिवाय तिचे या जगात कोणीच नव्हते, त्यामुळे ती कुठे जाऊ पण शकत नव्हती. सुयोगची आई म्हातारी असून सुद्धा घरातल्या अनेक कामे करायची. कधी कधी तर सून बसून राहायची आणि तिचं कामे करत होती, तरीसुद्धा ती काही म्हणत नव्हती. आणि जर कधी काही बोलली तर सून सुद्धा बोलायची आणि नंतर मुलगा सुद्धा तिलाच म्हणायचा, म्हणून ती शांत राहून आपले आयुष्य जगत होती. आयुष्यात मुलाची साथ असून ती मौल्याची नव्हती, कारण मुलगा आता बायकोच्या ऐकत होता. कधी बाहेर गेला की बायकोला घेऊन जायचा, आईला घेऊन जात नव्हता. सुयोगची बायको नवरा असला तर वेगळी वागायची, पण नवरा कामाला गेल्यानंतर तिचे सासू सोबत वागणे थोडे वेगळेच असायचे. पण आता ती आपल्या मुलाला सुद्धा या गोष्टी सांगू शकत नव्हती, कारण मुलगा आपल्या बायकोचे ऐकायचा. त्यामुळे आयुष्यात दुःखच होते. मुलाचे लग्न झाल्यापासून तो आपल्या आईच्या जवळ असून सुद्धा दूर सारखा होता, त्यामुळे आईला अनेक प्रश्न पडायचे.
कधी कधी अशा वागण्यामुळे तिच्या डोळ्यात अश्रू सुद्धा यायचे. एक दिवस सुयोगच्या सासूकडे कार्यक्रम होता आणि त्यांनी आधीच सासूकडे जाण्याचे ठरवले होते. सुयोगच्या आईला वाटले की कार्यक्रम असल्यामुळे तिला सुद्धा कार्यक्रमाला घेऊन जाणार. पण सुयोग आईला म्हणाला, आई मी कार्यक्रमाला चाललो आहे आणि 2 दिवस येणार नाही. सुयोगची आई म्हणाली, मी एकटी घरी राहून काय करणार, मी सुद्धा तुझ्यासोबत येते. तर सुयोग बोलला, तुझे तिथे काही काम नाही, म्हणूनच आम्ही तुला घेऊन चाललो नाही. पण खरं तर सुयोगच्या बायकोने आधीच सुयोगला सांगितले होते की आईला घेऊन जायचे नाही, कारण आई जर असले तर मला त्यांच्याकडे लक्ष ठेवावे लागेल आणि मला तिथे हवे तस जगायला मिळणार नाही, त्यामुळे आपण आईला घरीच ठेवायचे. आणि सुयोगने आपल्या बायकोचे ऐकले आणि आईला कार्यक्रमाला घेऊन गेला नाही. त्या दिवशी सुयोगच्या आईला फारच वाईट वाटले, पण ती आता काही करू शकत नव्हती. पण जेव्हा मुलगा आणि सून जात होते तेव्हा ती त्यांच्याकडे बघत होती. सुयोग आणि त्याची बायको आता कार्यक्रमावरून घरी परत आले, पण घरात त्या काही दिवसात काम बरोबर झाले नव्हते. त्यामुळे सुयोगची बायको आपल्या सासूला या गोष्टीबद्दल बोलू लागली आणि म्हणाली, आम्ही काही दिवस बाहेर होतो, पण तुम्हाला घराची काळजी करता आली नाही, आणि बरेच काही ऐकवले. एक दिवस सुयोग आणि त्याची बायको बाहेर गेले होते आणि त्याचे मित्र घरी आले. त्याचे फार जुने मित्र होते. सुयोग घरी नसल्यामुळे त्याची आई त्यांच्यासोबत बोलू लागली. त्यांच्यासाठी चहा नाश्ता केला, बराच वेळ त्यांचे बोलणे झाले. त्यानंतर घरी सुयोग आला. सुयोग तर आईकडे बघून आश्चर्यचकित झाला, कारण आई त्यांच्यासोबत फार आनंदाने बोलत होती. सुयोग आणि त्याच्या मित्राचे बराच वेळ बोलणे झाले, पण सुयोगचा एक मित्र म्हणाला, तुझी आई अगदी अगोदर सारखीच आहे आणि खरंच तुझी आई फार छान आहे आणि आज तुझ्या बाबतीत आईने जे आम्हाला सांगितले ते ऐकून तर आम्हाला फारच चांगले वाटले. आता सुयोगच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होते की आईने काय सांगितले असेल. एक मित्र म्हणाला, खरंच तू आपल्या आईची फार काळजी करतो, नेहमी तिच्याकडे लक्ष ठेवतो, तसेच ती तुझ्या बाबतीत सांगत होते तू फार छान आहेस आणि तुझी बायको सुद्धा चांगली आहे, तुम्ही दोघे मिळून आईकडे नेहमी लक्ष ठेवत असता आणि नेहमी तिला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करता. तसेच तुझ्या आईने तुझ्या बाबती आम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि त्या ऐकून आम्हाला फार छान वाटले, कारण आम्हाला पण माहीत आहे की तुझ्या आईने तुला मोठे करण्यासाठी किती कष्ट केले आहे आणि तू आता आपल्या आईची काळजी करतो, त्यामुळे आम्हाला पण अभिमान वाटतो की तो आमचा मित्र आहे. जेव्हा आम्ही लहान होतो आणि तुझ्या घरी येत होतो तेव्हा सुद्धा तुझी आई आमच्या सोबत फार छान बोलायची आणि आम्हाला माहिती आहे तुझ्या आईने तुला मोठे करण्यासाठी किती कष्ट केले आहे. मित्राच्या गोष्टी ऐकून सुयोगला तर फार आश्चर्य वाटले, पण आपण कुठेतरी चुकलो आहे हे सुद्धा त्याला माहीत झाले. मित्र गेल्यानंतर तो आईकडे गेला आणि आईला म्हणाला, आई माझ्याने फार चुकी झाली आहे. तसेच आईला माफी मागू लागला. आई म्हणाली, तू माफी कशाला मागतो, तू काही चुकी केली नाही. पण त्या दिवशी त्याला आईचे महत्त्व समजले होते आणि त्या दिवसानंतर तो नेहमी आईसोबत बोलायचा.
तिला हवे काय बघायचा, तसेच तिला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे आईला सुद्धा छान वाटत होते. सुयोग असा वागत असल्यामुळे त्याची बायको सुद्धा आपल्या सासूसोबत चांगली वागू लागली आणि पुन्हा त्या घरात आनंदाचे वातावरण पसरू लागले. मित्रांनो, कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.